नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 8 मे रोजीचा वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण भाकड म्हशी आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो बाजार आहे तालुका पाचोरा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर गुरुवारी बाजार होतो. इथं फक्त बाजाराच्या दिवशी म्हशी वगैरे असतात गुरुवारच्या दिवशी, इतर दिवस इथं म्हशी नसतात मित्रांनो. आता इथं लागण म्हशी जर आलेल्या राहिल्या चांगल्या तर ते आपण लागण म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहोत आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. आता आपल्याला कमेंट्स आल्या होत्या की वरखेडीचा म्हैस बाजार दाखवा, तर त्यासाठी आपण तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर कुठला नवीन बाजार बघायचा असेल तर ते पण कमेंट करत जा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला आपण सुरुवातीला काही लागण म्हशी वगैरे दाखवणार आहोत. त्यानंतर तुम्हाला पुढे आपण दुधाच्या म्हशी दाखवणार आहोत. आता इकडे एवढ्या जे पट्ट्यामध्ये आलेले आहेत सर्व लागण म्हशी वगैरे आलेले आहेत. तर आपण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो. किती महिन्याची हो का काही?
4 महिने.
सात 4 महिन्याची.
चार.
काय किंमत या म्हशीची?
85.
85,000. तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची 85,000 रुपये सांगायची किंमत आहे. म्हैस बघा तुम्ही. कुठले आहे भाऊ?
मोहन.
व्यापार आहे का आपला?
नाही, शेतकरी.
शेतकरी का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
88.
बोला ना.
44 60 14.
इथं कोणी मागितली का?
मग मागताय.
कितीला मागितली?
50 55.
50-55ला मागितली. बरं, तर बघा मित्रांनो, 50-55ला मागितलेली. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. हे बघा, इकडं पण आलेली एक. किती महिन्याची बाबा?
4 महिने.
4 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची. काय किंमत बाबा याची?
55,000.
आपण 55 सांगितली आहे का? कुठले आपण?
मसाला वाकडे.
मसावतचे आहे का? तर बघा मित्रांनो, सुद्धा 4 महिन्याची.
हा, पाहिली पत्रिका पाहिली मी.
एक अंदाज.
किती महिन्याची आहे बाबा?
हे 5.5 महिने, हे 6.5 महिने.
एक 5.5ची आणि एक 7.5ची आहे का? काय किमती यांच्या?
इथं चांगले 62, इथं चांगले 60.
बरोबर. तर मित्रांनो बघा, एकशे 62, 160 सांगितलेली आहे. 4.5-5 महिन्याचे आहेत. पाड्या बघा तुम्ही. हे बघा. हे बघा, 5.5-4 महिन्याचे आहे, 4.5-5 महिन्याचे आहे.
तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, खूप बाजारामध्ये कमी म्हशी येत आहे आज. परत एक दीड महिन्यानंतर परत बाजार भरतील चांगली. आता इकडं काही पुढं दुधाच्या म्हशी आलेल्या असतात, त्या म्हशी सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. इकडे एक म्हैस आहे, तुम्हाला ही दाखवतो. काका, काय किंमत आहे म्हशीची?
90,000.
90 सांगायला आहे का? कुठले तुम्ही?
म्हशी गोठा गोंदिया.
बरोबर. तोलवर आहे.
हा.
किती दिवस बाकी हिला?
15-20 दिवस घेऊन.
15-20 दिवस बाकी का? तर म्हैस बघा मित्रांनो, 15-20 दिवस बाकी म्हशीला. 90,000 रुपये म्हशीची सांगायची किंमत आहे. जनल्यावर दूध किती देते?
5-5.5 लिटर.
एका टायमाला 5-5.5 लिटर देते का? बरं, मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? बोला बरं.
9011290438.
बरं, तर बघा मित्रांनो, तोलावर आहे, किंमत सांगितलेली आहे. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करू शकता तुम्ही. इकडं पण एक म्हैस आहे, हे बघा. तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. कधी जनली हो काका ही?
कालच जनली होती.
काल जनली आहे का?
हो.
काय किंमत वगैरे म्हशीची सांगायला?
21.
1,20,000 सांगायला आहे.
हा.
कशी चालली दुधाला?
हा, ते 14 लिटर.
दोघा टायमाला. तर बघा मित्रांनो, दोघा टायमाला 14 लिटर चालेल म्हैस. हे बघा, काल जनलेली आहे. कुठले आहे तुम्ही?
अमृत.
बांबरूड. बरं, नेहमी म्हशी राहते का आपल्याकडं?
हो.
व्यापार आहे आपला.
हो.
काय नाव तुमचं?
कोमल सिंग आनंद सिंग पाटील.
बरं बरं, नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं?
मग.
बोला.
7798298555.
या म्हशी पण आपली आहे का?
नाही, त्यांनी.
ही आपली आहे का?
हां.
तर बघा मित्रांनो, ही म्हशी यांची आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क करून घ्या. दोघा टायमाला 14 लिटर दूध देईल मित्रांनो म्हैस. हे बघा, कास वगैरे बघू शकता तुम्ही, काल जनलेली आहे. सध्या मित्रांनो बाजारामध्ये खूप कमी म्हशी येत आहे. हे बघा, इकडे एक म्हशीची तुम्हाला किंमत विचारून सांगतो आपण. काका, काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती?
तिचे 21.
21 सांगायला आहे का? शेतकरी का तुम्ही? तर बघा मित्रांनो, शेतकरीची म्हैस आहे, 1,20,000 रुपये किंमत आहे.
अक्षाला फोन लावतो, अक्षाले.
तर बाजारामध्ये मित्रांनो कसं आहे, दुधाच्या म्हशी पण कमीच येत आहे आणि लागण म्हशी पण खूप कमी आहे. हे बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवलेला आहे, बाजारातल्या म्हशी दाखवलेल्या आहे. <clears throat> आता इकडं कसं आहे, हा लागण म्हशीचा बाजार भरलेला आहे बघा. इथं म्हैस चेक केली जाते समोर. हे बघा, इथं म्हैस चेक केली जाते.
का हो आधी? अरे म्हैसी पाहणार रे दादा. दादा, हे पाय जोडा जोडा तुम्ही हिनी.
तर बघा मित्रांनो, इकडे दोन म्हशी यांच्याकडं. दोन आहे का?
5-5 महिन्याच्या लागेल दोघं बी.
दोघेही 5-5 महिन्याचे लागलेले आहे का?
5-5 महिन्याच्या जातच्या जाणे अनिल भाऊ.
<laughs>
हा.
तर मी हे म्हशी बघा मित्रांनो, दोघेही 5-5 महिन्याची.
जात बोलते जात.
जात बोलते.
दिली का अनिल भाऊ?
काय
जातचे जाणू नाही मागू राहिले, मागताय हे सांगून दिले.
ये बघा ना खरं. बोला मैंने आपके वो तो झेंडे पे 55 की मांगा, वो 50 बोल रहे, नहीं हो, ज्यादा महंगे ज्यादा.
बस बोल. हा? नाही पण मागू नाही नाही होणार, बोलला.
अरे जैसा फिर उसका माप भर देंगे क्या?
काय किमती हो यांच्या?
नहीं.
याची 85, त्याची 75, जातच्या एकदम.
हिचे 85, हिचे 85.
अनिल भाऊ सबच्या म्हशी देतो.
बरोबर बरोबर.
हे चारची तीन आहे.
थोड़ा गया काफी.
कुठले आहे तुम्ही राहणार?
मोहडी.
नंबर आहे तुमच्याकडं?
9860896342.
नेहमी म्हशी राहते आपल्याकडं.
नेहमी 12 महिने लावणीच विकीत अनिल भाऊ.
तर बघा मित्रांनो, 12 महिने लावणी म्हशी विकत असतात ते.
4 महिने तपासून दिला, तपासून भेटीन म्हशी, तपासून देईल तपासून.
हे बघा, याचे 75 सांगायला आहे, 3.5 महिन्याची.
त्याला म्हणतात जात. म्हशी तर मार्केट मध्ये गंज आहे, पण जात पा जात
बरोबर बरोबर.
काय म्हणे जात.